महाराष्ट्रासह देशातील विविध शहरांमधनं आता शंभरापेक्षा जास्त वंदे भारत एक्स्प्रेस धावत आहेत. वंदे भारत एक्स्प्रेस प्रमाणे वंदे भारत मेट्रो ट्रेनही सुरू होणार आहे. लोकल गाड्यांच्या धर्तीवर वंदे मेट्रो धावणार आहेत. वंदे मेट्रोची पहिली झलक एका व्हिडिओतून समोर आली आहे. पंजाबमधील कपूरथला रेल कोच फॅक्टरीमध्ये वंदे भारत मेट्रोचे कोच तयार होत आहेत. यावर्षी जुलै महिन्यात वंदे मेट्रो ट्रेन रुळावरून धावणार आहे. रेल्वेकडून मिळालेल्या माहितीनुसार, सध्या पन्नास वंदे मेट्रो ट्रेन बनविण्याचं काम सुरू आहे. हळूहळू त्याची संख्या चारशे पर्यंत जाणार आहे. वंदे मेट्रो ट्रेनचा वेग शंभर किलोमीटर ते अडीचशे किलोमीटर पर्यंत असणार आहे. या ट्रेनमध्ये डिफॉल्टर कॉन्फिगरेशन प्रमाणे बारा कोच असणार आहेत, परंतु त्याची संख्या वाढवून सोळा कोच पर्यंत करता येणार आहे. वंदे भारत ट्रेन प्रमाणे वंदे मेट्रो ट्रेनही देशात विकसित करण्यात आलेली आहे. हिला semi high speed electric multiple unit train म्हणता येणार आहे. ही ट्रेन वंदे भारत ट्रेनचा मेट्रो व्हर्जन आहे.